घेता?
50 रुपयाला.
अहो दादा, एवढं मोठं कॅरेट आहे, 50 रुपयाला कसे घेणार हो?
परवडत असेल तर दे, नाही तर रस्ता मोकळा कर बाबा.
घ्या मग मालक, आम्ही काय बोलायचं.
रम्या, रम्या, अरे रम्या, अरे रम्या, किती वेळ लावतो बे?
का पाटील?
दवाखान्यात सांगले की म्हैस धराय गेला.
आणतो ना पाटील, दम धरा ना. फ्रीज मधून थंडगार काढून राहिलो होतो. हे घ्या, हे घ्या, पिया गपा गप. ओ काका, इकडे कुणी का? आतमध्ये टाईल्स पुसले आताच, चपल्या बाहेर काढा द्या, शेणबीन लागला असेल.
नाही रे दादा, आम्ही चप्पल बाहेरच काढून आल्या, पायात काय रुतू नाही म्हणून चप्पल घातली आहे पायात.
बरं बसा बसा त्या कोपऱ्यात. का पाहिजे सांगा लवकर, गर्दी आहे. आजच कुठं हॉटेल रिकामच असतं.
बर.
अब रम्या, अब रम्या, त्याच्या चपलेपेक्षा अब रम्या, त्याच्या चपलेपेक्षा तुझं थोबाड खराब दिसायला यात.
दादा, व्हेज थाळी मिळेल का हो?
मिळेल ना.
किती रुपयाला आहे?
180 रुपयाला स्पेशल राईस प्लेट 300ला पडेल. असं तूप आणि पापड बी मिळेल. आणू काय राईस प्लेट?
दादा, नुसती चपाती भाजी मिळेल का हो?
हॅलो.
दादा, नुसती चपाती भाजी मिळेल का हो?
मिळेल ना.
किती रुपयाला आहे?
180 रुपयाला आहे. स्पेशल राईस प्लेट 300ला पडेल. अस्सल तूप आणि पापड बी मिळेल. आणू काय राईस प्लेट?
नाही, नुसती चपाती भाजी पाहिजे हो आम्हाला.
काय काका, हॉटेल आहे की धर्मशाळा आहे? नुसती चपाती भाजी खायला 70 रुपये लागतील.
अहो दादा, चांगलं बोला ना. बरं द्या मग दादा. राम राम.
कुठल्या गावचे? लय थकलेले दिसताजी.
अहो, बोरगाव आलतो आम्ही इथे भाजी विकायला, पण आम्हाला वाटलं इथे भाजीला जास्त भाव मिळेल हो, पण इथंही तसंच आहे की हो.
मग झाली का नाही विक्री?
कशी विक्री होणार हो? भाजीची किंमत 30 रुपयाला सकाळी, आता 20 रुपयाला, आता 10 रुपयाला पण कोणी विचारणं झालं की हो.
ए रम्या, इकडे ये रे. कुठे गेला होता? त्या काकांना साधी थाळी नको देऊ ना जी.
का मालक?
त्या काकांना आपली स्पेशल राईस प्लेट वाढ. हो, आणि बिल नको बनवू, जा लवकर.
का मालक, तुमच्या ओळखीचे आहेत का ते?
नाही रे, ओळख आज नाही पटली तर कधीच नाही पटणार. कारण ते शेतामध्ये 6 महिने भाजी पिकवतात आणि आपण ते आयते आणून विकतो. जा लवकर, त्यांना दे.
अहो दादा, आम्ही पापड आणि राईस प्लेट नाही पाहिजे होती हो आम्हाला, नुसती चपाती भाजीच सांगितली होती.
काका, खाऊन घ्या, मालकाने सांगितलं आजचं बिल माफ.
दादा, आम्हाला फुकटचं नको हो.
अहो काका, तुम्ही आमच्या पोटात दोन घास घातले, आम्ही तुमच्या पोटात चार घास घालू. जेवा तुम्ही.
दादा, हे घ्या आमच्याकडून तुम्हाला दोन मेथीच्या जुड्या.
अहो हे कशाला? काय?
अहो राहू द्या हो. अहो राहू द्या.
माझ्याकडून पण तुम्हाला काही पैसे घ्या.
बरोबर आहे मालक, शेतकरी देशाचा अभिमान आहे.
हो रे रम्या, शेतकऱ्याला आजपर्यंत पण कोणी नाही ओळखलं.
हो. शेतकऱ्यांचं दुःख, शेतकऱ्यांचा व्यथा काय असतात त्या नाटकाद्वारे इथं सातवीच्या मुलांनी सादरीकरण केलेलं आहे. खूप सुंदर. आता यानंतर मायभूमी हे गीत आता सध्या सादरीकरण होईल आणि त्यानंतर आले मराठे तयार राहायचं आहे. घे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे.